घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण मालक तुम्ही आहेत. आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्या त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना, कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालं, एवढी हानी झाली, अरे बाप, ते सांगताना अंगावर काटे येते. त्याला त्याच्या अंगावरचे वळं बघितले, भयंकर परिस्थिती केली. जर पोलिसच आता खुनं करायला लागले.
राहुल गांधी येऊन गेले, शरद पवार येऊन गेले, अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
ST लागली नसन, वाहन नसन लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ते, येताना यायचं गरिबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो, कारण इथं परभणीपर्यंत एसट्या बंद आहेत ना, 7-8-10 वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्र्याला इकडे यायला, कारण गरिबाची गरज नाही, गरिबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्याला विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असले तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळेमध्ये टाकले पाहिजेत, याचा छडा लावला पाहिजे, त्यांच्या सगळ्या मागण्या यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला आहे. हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहेत.
दादा, कुटुंबियांना भेटले तुम्ही, प्रदीर्घ चर्चा झाली त्यांची कुटुंबियांची, आई आणि भावांचं नेमकं काय आक्षेप होतं एकूणच सरकार आणि घटनेबद्दल?
बीडचं हे प्रकरण आपण बघितलं.
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला. आणि ते वळं सांगतात ना, पण ते इतके वळं आहेत त्या अंगावर त्यांच्या, त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे, आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझं आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगताय म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणले शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्यासोबतच आहे, हा, आणि राहणार सुद्धा.
पाटील, बीडची घटना जर बघितली तर बीडला सुद्धा अजूनही आरोपी अटकेत व्हायचे आहेत. तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय का?
लक्ष दिलं असतं तर आत्तापर्यंत आरोपी आले असते. चिलटं चालतंय हो हे, यांना कोण विचारतंय, चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला कळण काय खाचका असतो ते. ती वेळ येऊ देऊ नका, कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मारहाण करताना दाखवले आहेत, कोणा कोणाला पाठिंबा दिला आहे, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलं आहे, कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारानं, कोणत्या खासदारानं दिलं आहे, कोणी कोणी काय पाठबळ दिलं आहे, हे सापडायला 20-20 दिवस लागतात काय? 20-20 दिवस लागतात तुम्हाला. आणि काय आहे त्या कुटुंबाची मागणी आहे ना, दनादन करून टाकायची. का करत नाहीत? नाही, त्याचं फळ यांना बघावं लागणार आहे. त्या त्या सुट्टीनं. आणि कोणाचा बाप येऊ दे, ते मॅटर दबून देत नसतो मी. हां, ते पूर्ण बाहेर काढणार आहे टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हां.
पाटील साहेब, तुम्ही सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर यांना अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आत्ता काय म्हणत नाही, मी आत्ता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा मारावं कसं याला सुद्धा खूप किंमत आहे. त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भायांचं. भयंकर आहे ते. इतका निर्गुणपणे खून या राज्यात आणि देशात पहिल्यांदाच झाला असेल. त्याच्यामुळे सुट्टी नाही. तुम्हाला आरोपी सापडत नाहीत. अरे चिलट ते तुम्हाला चापडानात काय, मग जनता सापडेल. तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही. कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार, कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच. ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं, ते तर मधीच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतंय असं वाटतंय?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भाईयांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत. आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी. म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणाकोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागलं. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा SPंना, त्यांना येऊन सांगा असे असे झालेले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही.
त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्या आहेत, जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार फेमदार मंत्री फंत्री त्याच्यात असेल, सगळे घाला.
दादा, सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्या प्रयत्नाकडे?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं आणि त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातले जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याच्याशी देणं घेणं नाही. आणि 28 तारखेला मोर्चा आहे, त्याच्यासुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
पाटील,
मग त्याच्यात राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊन 28 तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा परभणीमध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आव्हान करणार आहे?
हे बघा, आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतायत, मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलं कीच बोलणार आहे. सरकार ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे. हां, पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार. मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
परभणीच्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्र्यांना?
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू काय? आणि मग हे काय आलं तिथं? हे कशाला आहेत? हे काय नुसते खुर्च्यावर बसायला दोन्ही विमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला?
कोणाच राहिले का?
हे प्रश्न गरिबाचे सोडावेच लागणार आहेत. आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला, मग त्यात शेतकरी असेल, दीनदलित गोरगरीब दलित बांधव असेल, त्याच्यात मुस्लिम असेल, त्यात वारकरी संप्रदाय असेल, त्यात हिंदू असेल, कोणी असो, गरिबाच्या मदतीला मनोज जरांगे जाणार, नाही सोडलं की घोडे लावणार. हां, धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
ज्या काही कुणबीच्या नोंदी आढळल्यात ना, त्यांची व्हॅलिडिटी होत नाहीये.
बोलतोय मी सरकारला सांगितलंय.
पैशाची मागणी पण केली जाते.
हां, नाही नाही, पैशाची मागणी केल्यावर तो वाजवलाच. मग ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी आंतरवालीला फोन करून सांगा, त्याला लगेच कार्यक्रम लावायला लावतो, त्याला सुट्टी नाही. पण सरकारला मी सांगितलंय.